सातारा जिल्ह्यातील प्रगतीपथावर धावणारं कराड. नागरिकांच्या सोयी सुविधा, सुरक्षितता आणि सर्वांगीण विकास हेच कराडच्या प्रगतीचे खरे सूत्र आहे. कराडच्या भविष्याची दिशा बदलावी, नागरिकांना आधुनिक सुविधा, सुरक्षित वातावरण आणि सक्षम प्रशासन मिळावं यासाठी अहोरात्र धडपड करणारे आमदार डॉक्टर अतुल बाबा भोसले. त्यांच्या प्रयत्नांना केंद्र व राज्य स्तरावरून मिळालेल्या वैशिष्ट्यपूर्ण योजनेअंतर्गत मोठ्या निधीमुळे कराडच्या विकासाला आता गती मिळतेय. कराड नगर परिषद प्रशासकीय इमारतीचे नूतनीकरण व फर्निचर करण्यासाठी तीन कोटी पन्नास लाख रुपये, नगर परिषदेच्या मालकीचे हिंदू स्मशानभूमीचा सर्वांगीण विकास होण्यासाठी एक कोटी पंचवीस लाख रुपये, तसेच मंगळवार पेठ येथील ओपन स्पेसचा विकास करण्यासाठी एक कोटी रुपयांचा निधी उपलब्ध झाला आहे. यामुळे आधुनिक तंत्रज्ञान, मजबूत सुविधा आणि नागरिकांसाठी अधिक कार्यक्षम प्रशासन, तसेच कराडकरांसाठी आरोग्यदायी, स्वच्छ आणि आकर्षक मोकळी जागा नागरिकांच्या दैनंदिन वापरासाठी सज्ज होणार आहे. हे सर्व प्रकल्प कराडच्या येणाऱ्या पिढ्यांसाठी मजबूत पाया घालणारे आहेत. आता कराडचा विकास थांबू नये, कराड अधिक सुंदर, अधिक सक्षम व्हावं यासाठीच भाजपाला साथ द्या, कमळाला मत द्या.